उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी शिरूर हवेलीचे शरद पवार पक्षाचे आमदार अशोक पवार यांना खुलं चॅलेंज दिलं होतं. तू मंत्री काय आमदार कसा होतो तेच पाहतो अशी खुली धमकीच अजित पवारांनी दिल्याचं आपण पाहिलं होतं. त्याला राष्ट्रवादी शरद पवार पक्षाचे आमदार रोहित पवारांनी उत्तर दिलंय.
निलेश लंकेने पक्ष सोडलेला होता. निलेश लंकेला Welcome केलं ना माझ्या.
पाहुयात काका पुतण्यांमध्ये कशी जुंपली येते.
कशाचं आलंय, तुम्ही काय घेऊन बसलाय? त्याला दाखवले गाजर. त्याला साहेबांनी सांगितलं पुढच्या वेळेस तूच मंत्री. आता पुढच्या वेळेस मंत्री होण्याकरता त्यांनी कारखान्याची वाट लावली, बाकीच्या सगळ्यांची वाट लावली आणि मंत्री व्हायला निघाला. अरे पट्ट्या, तू आमदारच कसा होतो ते बघतो, मंत्री होतो काय? याला अजित पवारने एकदा मनावर घेतलं तर मी म्हणणाऱ्यांना मी आमदार होऊन दिलं नाही. आता मी पण चॅलेंज देतो, तो आमदारच कसा होतो त्याही पद्धतीने बघतो. मी पण लोकांना सांगेन की याची खरी अवकात काय.
लोक कोणाकडे बघत होती तर अजितदादांकडे बघत नव्हती, तर लोक कोणाकडे बघत होती तर पवार साहेबांकडे बघत होती, विचाराकडे बघत होती. म्हणून या धमक्या चालत होत्या. आज आहेत का पवार साहेब त्यांच्या बरोबर? आज आहे का विचार त्यांच्या बरोबर? आणि मग इथे येऊन तुम्ही फक्त धमकी देणार असाल तर मला या सर्व नेत्यांना सांगायचंय, इथली जनता ही अशोक बापूंबरोबर आहे, पवार साहेब हे अशोक बापूंबरोबर आहे, सुप्रियाताई हे अशोक बापूंबरोबर आहे आणि आम्ही सुद्धा अशोक बापूंवर त्या ठिकाणी आहे. तुम्ही जर धमकी देत असाल तर आम्ही सुद्धा इथं बघतो, तुम्हाला काय करायचं करा. आम्ही सुद्धा राजकारणात गोट्या खेळण्यासाठी आलो नाही, आम्ही भक्कमपणे अशोक बापूंच्या पाठीमागे उभं राहणार म्हणजे राहणार.